राजकीय विश्लेषक अतुल पेठकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अतुलजी, आपल्याला माहिती आहे Raj Thackeray आणि Devendra Fadnavis यांची बैठक सुरू आहे, त्यांची चर्चा सुरू आहे. आपण या क्षणाला या भेटीमागे काय संकेत तुम्हाला वाटतायत आणि या भेटीनंतर काही मोठी राजकीय घडामोड घडेल का?
नाही, एक तर स्पष्ट आहे की आगामी ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या म्हणजे महापालिकेच्या निवडणुका आहेत, तर त्या दृष्टीने मराठी मतांसाठी ही सर्व जुळवणी सुरू आहे. आणि एक मुंबई पुणे हा जो पट्टा आहे, म्हणजे त्यांचा जो एक विशिष्ट भाग आहे, त्या भागात त्यांना मांडणारा, त्यांचा प्रभाव असणारा एक मराठी मतदार आहे, एक मोठा पट्टा आहे तो, त्यासाठीच या घडामोडी सुरू आहे. पण समजा उद्या चालून ही घडामोड नाही पण झाली आणि समजा ते एकत्र नाही होऊ शकले, राजकारणात काही होऊ शकतं, कुठल्या क्षणी काही घडू शकतं ते आपण सांगू नाही शकत. पण तसं झालं तर भाजपजवळ प्लॅन बी तयार आहे आणि मग त्यानुसार ते त्यांची ती हिंदी भाषा, तुम्हाला आठवत असेल की अलीकडचे भैयाजी जोशी संघाचे माजी सरकार्यवाह येऊन गेले होते आणि डोंबिवलीकरांची भाषा गुजराती आहे, असं म्हणजे असे अनेक खडे त्यांनी टाकून पाहिले होते. तर उद्या समजा यदा कदाचित नाही होऊ शकलं मनसे आणि भाजपचं दिलसे काही जमू नाही शकलं, तर हिंदी भाषिक मतांचं एकत्रीकरणही ते करतील. पण शक्यतोवर त्यांचे प्रयत्न हे राहतील की Raj Thackeray सोबत आले तर चांगलं, या दिशेनं त्यांच्या ह्या बैठकी आहे, त्याच दिशेने ते प्रयत्न करत आहेत.
अगदी अतुलजी, Raj Thackeray यांच्याबाबत नेहमी बोललं जातं किंवा विरोधक देखील टीका करतात की ते भूमिका बदलतात. अशा भेटीमुळे पुन्हा एकदा Raj Thackeray यांच्यावर टीका होईल?
हे बघा, राजकारण अशी गोष्ट आहे ना जी तुम्ही आता राजकारणात आहे म्हटल्यावर टीका तर होणारच ना. तुम्ही कोणाचं सांग, राजकारणात तुम्ही एका वेळी अनेकांना नाही खुश करू शकत, एका वेळी एकालाच खुश करू शकता. आणि त्याच्यामुळे राजकारणात तुम्ही कोणतीही भूमिका घेतली तर त्यावर टीका होणारच. ती पक्षांतर्गत होऊ शकते, बाहेर होऊ शकते आणि विरोधकांचं काम टीका करणंच आहे. पण ते जसं ते आहे ना, कोणी वंदा अथवा निंदा आमचा स्वहिताचा धंदा, त्यानुसार आपल्या राज ठाकरेंना आता त्यांचा पक्ष नव्याने उभा करायचा आहे, नव्याने सर्व घडामोडी, तर त्या दृष्टीने त्यांना जे योग्य वाटतील त्या दृष्टीने ते पावलं टाकून राहिले. आणि कधी पण सत्तेसोबत राहणं कधी पण चांगलं ना. मागे त्यांनी महाविकास आघाडीसाठी सभा घेतल्या, लाव रे तो व्हिडिओ वगैरे, काय फायदा झाला त्याचा? शेवटी काहीच फायदा नाही झाला. त्याच्यामुळे सत्तेसोबत राहून काही गोष्टी पदरात पाडून घेणं कधी शहाणपणाचं असतं, त्या दिशेने ह्या त्यांच्या घडामोडी आहे असं मला वाटतं.
अगदी धन्यवाद आपण केलेल्या विश्लेषणासाठी. अतुल पेठकर आपल्यासोबत जोडले गेलेले होते, त्यांनी या सगळ्याबाबतची सविस्तर प्रतिक्रिया दिलेली आहे.